हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. आपण जशी आता हेअर केअरची सिरीज करतोय, तशी आता आपण स्किन केअरची पण सिरीज करणार आहोत. तर स्किन केअरमध्ये असं आहे की तुम्हाला जसं तुम्ही पार्लरमध्ये जाऊन तुमची स्किन केअरच्या रिजिम्स फॉलो करता, म्हणजे जसे तुम्ही फेशियल्स करता किंवा क्लीनअप्स करता किंवा स्क्रब्स करता किंवा अगदी फेस वॉश करताय, तर ह्या सगळ्या याच्याबरोबर, म्हणजे ह्या सगळ्या रिजिम बरोबर तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट रिजिम जी आहे ती म्हणजे तुमची होम केअर. आता कसं होतं की पार्लरमध्ये किंवा सलॉनमध्ये तुम्ही जाता तर that is like once a month or maximally twice a month. पण हेच तुम्ही घरी जे तुमची रिजिम फॉलो करणार आहात स्किन केअरची, तर ते तुम्ही रोज करू शकणार आहात. तर त्याच्यामुळे ते सर्वात इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आम्ही कायम क्लायंटला सांगतो की तुम्हाला तुमची जर स्किन केअर चांगली हवी असेल किंवा स्किन चांगलं तुम्हाला मेंटेन करायचं असेल, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची ती म्हणजे तुम्हाला होम केअर करायची. आता होम केअर करणं म्हणजे नक्की काय करायचं, तर तुम्हाला प्रॉपर तुमच्या स्किनच्या प्रमाणे तुम्हाला तुमचे फेस वॉश यूज करायचे, तुम्हाला डे क्रीम्स यूज करायचे, तुम्हाला नाईट क्रीम्स यूज करायचे, तुम्हाला सिरम्स यूज करायचे, तुम्हाला सनस्क्रीन यूज करायचे. मिनिमम टू मिनिमम एवढ्या गोष्टी तरी तुम्हाला कंपल्सरी करायच्या. आता ह्या गोष्टी करण्यामागचं कारण काय? सर्वात मोठं आणि बेसिक कारण असं आहे की तुम्ही जेव्हा तुमच्या स्किन प्रमाणे तुम्ही जेव्हा हे सगळं यूज करता, तर तेव्हा त्या गोष्टी तुमच्या स्किनला ज्या गरजेच्या त्या गोष्टी तुमच्या स्किनला ऑटोमॅटिकली मिळतात. That is one point. Second point, तुम्हाला जेव्हा तुमच्या स्किनला एखाद्या गोष्टीची गरज आहे, म्हणजे समजा तुमच्या स्किनला समजा जर ड्रायनेस आहे तुमच्या स्किनला आणि तो तुम्ही प्रॉपर हायड्रेटिंग किंवा प्रॉपर मॉइश्चरायझिंग प्रोडक्ट यूज करता, तर definitely you are going to get a good result from that thing. त्यामुळे ह्या मेन ह्या गोष्टी आहेत. आणि आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे की जेव्हा तुम्ही हे गोष्टी यूज करणार आहात किंवा तेव्हा तुम्ही परचेस करायला जाणार आहात, तेव्हा तुमचा स्वतःचा स्किन अनालिसिस तुम्हाला माहिती पाहिजे. तो तुमच्या एक्झॅक्टली आत्ता तुम्ही समजा समजा उद्या जाणार आहात स्किन हे परचेस करायला, प्रोडक्ट परचेस करायला, तर त्यावेळेला तुमची स्किनची कंडिशन कशी आहे. उद्या समजा तुम्ही बोलाल अरे नाही 6 महिन्यापूर्वी माझं स्किन एकदम ड्राय होतं, तर ते एखाद वेळेस क्लायमॅटिक कंडिशनमुळे सुद्धा असू शकतं किंवा त्यावेळेला तुमच्या तब्येतीमुळे सुद्धा असू शकतं. पण आताच्या वेळेला आजची जी स्किन तुमची आहे तर त्यानुसार तुम्हाला तुमची स्किन केअर प्रोडक्ट्स तुम्हाला परचेस करायचे. त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी स्किन केअर प्रोडक्ट्स परचेस करणार आहात तर त्याच्या आधी जाऊन तुमच्या स्किन एक्सपर्ट कडनं किंवा स्किन थेरपिस्ट कडनं तुमची स्किन अनालिसिस करून नक्की घ्या, कारण because that things are very important. तुमची जर स्किन अनालिसिस प्रॉपर झाली तर तुम्ही प्रॉपर प्रोडक्ट्स परचेस करू शकणार आहात आणि जर तुम्ही प्रॉपर प्रोडक्ट्स तुमच्या स्किनला लावायला सुरुवात केली तर त्याचा रिझल्ट तुमच्या स्किनला चांगला मिळणार आहे. तर त्याच्यामुळे स्किन अनालिसिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि स्किन अनालिसिस प्रॉपर एक्सपर्ट कडनंच करून घ्या की ज्याला माहिती आहे तुमची स्किन किंवा जे त्याच्याकडे तुम्ही फेशियलला रेग्युलर जाता तर त्यांना तुम्ही विचारू शकता की बाबा मला स्किन माझी कशी आहे ते नक्की सांगा. आणि त्या अनुसंधान त्यांच्याकडनं जर तुम्ही विचारलं की बाबा मी नक्की प्रोडक्ट कुठे वापरू तरी सुद्धा चालेल, किंवा त्यांच्याकडनं स्किन अनालिसिस करून घेऊन तुम्ही स्वतःची R&D केली की बाबा मी नक्की माझ्या स्किनला कुठे प्रोडक्ट चांगले आहेत, आणि आता आजकाल इंटरनेटवरती सगळे प्रोडक्ट्सची माहिती तुम्हाला मिळते, सगळे प्रोडक्ट्स तुम्ही बाय पण करू शकता, ती पण गोष्ट आहे. बरेचसे सलॉन्स आहेत की ज्यांच्याकडे हे सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल असतात, त्याच्यामुळे they also can tell you exactly की तुमचा स्किन टाईप कसा आहे आणि त्यानुसार तुम्हाला काय वापरायला पाहिजे. त्याच्यामुळे तुमची स्किन अनालिसिस करून घ्या, तुम्ही हे होम केअर प्रोडक्ट्स रेग्युलरली वापरायला सुरुवात करा आणि have a very good and very wonderful skin. आणि माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी ही सगळी इन्फॉर्मेशन आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील आणि तुम्हाला तुमच्या स्किनसाठी चांगलं काय वाईट काय हे तुम्हाला नक्की प्रॉपरली कळेल. Thank you very much.